नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तर आज आम्ही आलोय माझ्या मामाच्या घरी तांदूळवाडीला. तर आज इकडं आम्ही आजी आजोबांना आणि मामा मामींना सगळ्यांना भेटायला आलो आहे. तर चार वाजता मी मळ्यात पण जाणार आहे आणि तिथं पण थोडंसं शूट करणार आहे. तर आज मी तुम्हाला माझं मामाचं गाव दाखवते, म्हणजे मामाचं घर दाखवते, त्यांचा शेत आणि मळा पण दाखवते. माझं लहानपण सगळं इकडंच गेलेलं आहे. पा म्हणजे पहिली ते दहावीपर्यंत मी यांच्याकडंच होते आणि तर खूप छान छान माझ्या बालपणीच्या पण आठवणी इथं आहेत. सो चला तर मी तुम्हाला माझ्या मामाचं घर आणि त्यांचं शेत दाखवते.
तर या बॅगमध्ये ना जे मुरघास असतं ते स्टोअर करून ठेवलं आहे आणि इकडं माझ्या मामांची मुलं आहेत.
अनु हाय कर, तेजू
हाय.
अथर्व पिल्लू हाय कर.
हाय. हाय कर पिल्लू. हाय.
अनु कितवीला आहेस तू?
नववी.
तेजू कितवीला आहे?
सहावी.
आणि अथर्व?
I T I करतोय.
बर, पुढं काय करणार आहे तू I T I करून?
दुकान टाकणार आहे.
बर, तुमच्यात काय काय शिकवतात कॉलेजमध्ये?
इंजिन खोलायला, इंजिनची माहिती देतात.
हां, बर. आणि आता शेतामध्ये काय काम चालू आहे?
ऊस भिजवाय चालू आहे.
आणखी काय काय पिक आहेत शेतात?
केळी आहे, परत मका आहे, आंबा आहे.
हां हां, बर. केळीला कधी केळी लागणार आहेत का? लागले ते, धरले ते?
लागले ते आता पुढच्या महिन्यात निघणार आहे ते.
बर, चालतंय. तुला शेतीची आवड आहे ना खूप?
आहे ना.
बर.
तर इकडं पाण्याची टाकी आहे आणि इकडं एक उंबरासारखंच असं वेगळं झाड होतं एक मोठं, पण आता ते झाड आता खराब झालं, त्याच्यामुळं त्यांनी ते काढून टाकलं. आणि त्यानंतर आम्ही लहान असताना इथं समोर असा हा कट्टा नव्हता समोरचा, ह्यांनी नंतर बांधलाय. आणि त्यानंतर लहान म्हणजे आम्ही लहान असताना मावस बहिणी भाऊ वगैरे आम्ही एकत्र सुट्टीला जमत होतो. मी तर इथंच असायचे, पण ते यायचे आमच्या इकडं खेळायला, राहायला येत होते. छान दिवाळी उन्हाळ्याच्या सुट्टीत येत होते. तर आम्ही खूप इथं मज्जा करायचो, सायकल वगैरे खेळायचं, फटाके फोडायचं आणि दिवसभर इथंच आम्ही झाडाच्या खाली त्या खूप गोंधळ घालत होतो. तर इथं यांच्या इथं जास्वंदीचे खूप प्रकार आहेत, आणखी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेत. तर जर आत्ता बघूया की आतमध्ये कोणता काय काय स्वयंपाक चालू आहे. तर आजीनं खीर बनवायला घातली आहे बाकीचं. तर आजीने इथं खपली गव्हाची खीर शिजायला घातली होती. ही खीर खरं चुलीवर शिजवली आणि खूप सुंदर शिजते चुलीवरती खीर, अगदी पारंपरिक पद्धतीनं. त्याच्यानंतर इथं आजीनं ते सगळं घाटून वगैरे घेतलं, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स नंतर खोबरं वगैरे घातलं आहे. त्याच्यानंतर आता छान ते मिक्स करून घेते. जेवढे हे खीर आपण घोटेल त्या तेवढी ही खीरीला चव छान येते असं आजीचं म्हणणं आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये भाजलेली खसखस असते, त्याची पावडर करून ह्याच्यात आता टाकली आहे. भरपूर खसखसची पावडर टाकली, त्यानंतर इलायची पावडर आणि त्याच्यानंतर गूळ वगैरे टाकून आणि ह्याच्यामध्ये मीठ पण थोडंसं टाकणार आहे ती छान. तर ही छान अशी घोटून घेते ही खीर. खूप चुलीवरती श खो खीर खूप मऊ शिजते, त्याच्यामुळं म्हणजे किती जरी आपण गॅसवरती ही खीर शिजवली तरी चुलीची जशी चव असते तशी ती येत नाही. त्यामुळं शक्यतो खीर गा गावाकडं वगैरे चुलीवर शिजवली जाते. तर आता आपण आजीला तिच्या त्यांच्या काळातल्या पहिल्या काळातल्या आठवणी पण आपण विचारूया, त्या कसं कसं काय काय करत होत्या. तर आता इथं थोडंसं मीठ टाकलं आहे आणि त्यानंतर टाकणार आहे गूळ. गूळ चवीप्रमाणे आपल्याला घालायचं आहे. अगदी कमी गुळाची पण खीर छान लागत नाही आणि जास्त गूळ झाल्यानंतर पण खीर चवीला छान लागत नाही. अगदी प्रमाणातच हा गूळ घालावा लागतो. तर आता हे गूळ घालून छान आता मिक्स करून घ्यायचं आणि ही प्रोसेस जो जोपर्यंत ही खीर गरम आहे तोपर्यंतच करायचे, म्हणजे गूळ आपला छान याच्यामध्ये विरघळला जातो आणि छान मिक्स पण होतं. आता आजी छान हे घोटून घेते.
काकी, कसल्या गव्हाची खीर आहे ही?
खपली गव्हाची खीर आहे. परंपरा आम्ही पहिले अशाच करत होतो, सडून उकळावर करू करत होतो.
हा.
ती चुलीवर शिजवून तयार करून मग सगळं सामान टाकून आम्ही असं हटायचं.
हा.
मग ती सगळी चवीला चांगली टेस्ट लागायची.
हम्म.
अशा आम्ही परंपरे पहिले जुन्या पद्धतीचंच आम्ही केलेलं आहे.
तुझ्याकडं मोठं मोठं तसलं हे पण आहे ना पितळचं हंड?
आम्ही पितळेचे भांडे, बारकंसं छोटंसं हंड असले आहे ती भांडी आमच्याकडं.
हा. हा. पहिल्या काळात किती लागायचं करायला?
पहिल्या काळात लई लागायचं आम्हाला करायला. शेरा शेराच्या, दोन दोन शेराच्या अशा सडायच्या खिरी उकळावरनी मुसळाने पितळात कांडायचं.
हम्म. हम्म.
मग ती पाकडून <clears throat> सडून पाकडून असं त्याचं सगळं काढायचं. मग नंतर मग चुलीवर शिजवायचं.
तुम्ही किती जणी मिळून करत होता ग पहिला स्वयंपाक?
आम्ही दोघी तिघीच असायचो बाहेर, लय घरच्याच तेवढ्या आम्ही सगळ्या.
आणि किती माणसं असायची?
आमच्या घरात माणसं मस्त इशिक माणसं होती बाहेरची घरची म्हणून.
कामाचं गडी.
कामाचं गडी बाहेरचे आले गेलेले ते लय वर्दळ नेहमीच राहायची आपल्या घरी.
तुला काय वाटतं, पहिला काळ चांगला होता का आत्ताचा?
आम्हाला पहिलाच बरं वाटत होता बाय. सगळं आम्ही हाताने सगळं कांडायचं कुटायचं. आम्हाला मिक्सर ही कुठलं असायचं तेव्हा, सगळं घरीच करायचं. आणि घरच्या मग उकळाला पाट्यानं केलेल्याला चव राहायची.
हम्म.
आता मिक्सरच्या ह्यानं केलेल्याला काय चव राहते का? आणि चविष्ट लागत नाही आता पहिल्यासारखं. किती बी तुम्ही महागायचं वापरा, कसं बी वापरा, पण चविष्ट नसतं लागत. आमच्या हातानं उकळानं पाट्यावर वरवट्यावर वाटायचं पुरण.
हम्म.
हे आम्हाला यंत्रही नव्हती, काय सुविधा नव्हती असल्या.
झाली का आता आपली खीर तयार?
आमची आता खीर तयार झाली.
इथं आम्ही येणार होतो म्हणून आजीनं आणि मामींनी दोघींनी मिळून खूप छान स्वयंपाक केला होता आणि जेवण पण खूप छान झालं. तर चार वाजता छान जेवण झाले आणि जेवण झाल्यानंतर आम्ही खाली आले, म्हणजे मळ्यात आले फेरफटका मारायला. ही नारळाची झाडं ना खूप जुनी आणि खूप उंच आहे, त्याला अजूनही खूप नारळ लागत आहेत. त्यानंतर ही केशर आंब्याची बाग आहे, याला पण आंबे भरपूर लागतात प्रत्येक वर्षी. आणि इथं ना आता रोड आहे, पण आम्ही लहान असताना इथं रोड नव्हता. इथं एक पाण्याचा चेंबर काढला होता आणि तिथं पाणी मोटर चालू झाली की सतत व्हायचं आणि इथं आम्ही खूप मज्जा करायचो, त्या पाण्यात खूप खेळत होतो. त्यानंतर ही इकडं ऊस भरपूर असतात आणि ऊसाचे जे ट्रॅक्टर वगैरे भरलेले असतात ते काढण्यासाठी अशा प्रकारचे मोठे मोठे त्यांना रोड बनवावे लागतात. त्यामुळं ह्या रोड आता एक सात ते आठ वर्ष झाले हे त्यांनी बनवून घेतला आहे. त्यानंतर समोर ऋग्वेद पळत चाललाय आणि त्याच्यासोबत आहेत माझ्या मामाची लहान मुलगी तेजू. तर ही आहे केळीची बाग, ही जुनी बाग आहे आणि याला पण ह्या वर्षी फळं त्यांनी धर घेतलेली आहेत, म्हणजे धरलेली आहेत केळी. फळं पण भरपूर आलेली आहेत आणि एक दहा ते पंधरा दिवसामध्ये ह्या केळी जातील. छान हिरवीगार बाग आहे केळीची आणि त्यांनी नवीनसुद्धा बाग लावली, आपण तिकडे पण जाणार आहे. तिकडच्या पण केळी मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर हे आहे विहीर. ह्या आम्ही लहान असताना खूप खोल होती ही विहीर, म्हणजे पाणी खूप खोल असायचं, पण आता हे याचं पाणी वरती आले. झाडं पण भरपूर असायची, आत्ता काही झाडं त्यांनी तोडलेली आहेत. आणि जे शेतातले पंप वगैरे आहे, मोटर वगैरे चालण्यासाठी सोलर पॅनल त्यांनी बसवून घेतले. याच्यावरतीच आता मोटर चालते, पंप जे काही असेल ते याच्यावरतीच चालते. पलीकडच्या साईडला इकडं ऊस आहे आणि इकडं त्यांनी भाज्या लावलेत. भाज्यामध्ये आहे कोबी, त्यानंतर वांगी लावलेत, थोड्याशा मिरच्या पण आहेत. मोठे मोठे कोबी त्यांनी काल तोडून नेलेत आणि छोटे आता लागलेले आहेत. इकडं वांगी आहेत. घरच्या पालेभाज्यांची चव वेगळीच असते. त्यानंतर ही टणटणीची फुलं आहेत, ही कुणाकुणाच्या मळ्यामध्ये आहेत मला नक्की सांगा. आणि ऋग्वेद इतका एक्सायटेड आहे बागत, सगळीकडे तो पळत सुटलाय आणि इकडं त्याला सापडलंय केळीचं फूल, पण त्याला काही उचलता येत नाही ते.
ऋग्वेद घरी पण आमच्या शेतामध्ये बरो सारखा जातो, त्याला आवडतं फिरायला शेतामध्ये. आणि इकडं तर सगळं नवीन नवीन सगळ्या केळीच्या बाग याने पहिल्यांदाच बघितली, त्याच्यामुळं खूप एक्सायटेड आहे. तर ही आहे मामांची नवीन केळीची बाग. याला सुद्धा छान केळी आलेत. आता माल छान सेटिंग होईल आणि नंतर मग हे माल विकायला तयार होतोय. इकडं पण भरपूर फळं लागलेत. तर ऋग्वेद छान एक्सायटेड आहे आणि सगळ्यांच्या पुढं पुढं तो पळतोय. इकडच्या साईडला ऊस आहे, आपण इकडं तर काही जाणार नाही, खूप उशीर झाला त्याच्यामुळे आम्ही इकडं जायचं टाळले. तर लांबूनच मी तुम्हाला ऊस दाखवते. आणि इकडं चिंचेचं पण एक झाड आहे, आम्ही लहानपणी चिंचा वगैरे खायला येत होतो. इकडं मामा आता हे न शेतात नांगर चालवत आहेत, नांगरून घेतात हे शेत. आणि ट्रॅक्टरमध्ये ऋग्वेदला सुद्धा बसवले. तोही खूप एक्सायटेड आहे आणि त्याला पण खूप आनंद झाला आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्लॉगचा एंड मी इथंच करते. आपण इथं त्यानंतर तुम्हाला आमच्या मामाचं शेत कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आपण इथेच थांबतोय. बाय.